या भूमिगत गटरीमध्ये जे रस्ते खोदले ते दुरुस्त करण्याची जबाबदारी या नगरपालिकेच्या प्रशासकाची होती, किंबहुना भारतीय जनता पक्षाच्या सरकारची होती. आम्ही तर कुणीच त्या पदावर नाही. मी तर आता वर्ष झाला आमदार देखील नाही. आणि म्हणून मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू इच्छितो, 2 तारखेला सोन्याबापू निवडून येणार आहेत, ताई निवडून येणार आहेत आणि नगराध्यक्ष मोरे सर देखील येणार आहेत आणि जवळपास 24च्या 24 नगरसेवक हे विकास आघाडीचे निवडून येणार आहेत. कुठल्याही प्रकारची शंका आपण घेऊ नका. पहिलं काम बॉडी सत्तेवर आल्यावरती पहिलं काम कुठलं केलं जाईल, त्या राहुरी शहरातले जे रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत ते पहिल्या प्रथम आम्ही हातात घेऊ या ठिकाणी तुम्हाला वचन देऊन सांगतो. इतर तर एवढी विकास कामात हे प्रत्येक सभेत काय बोलणं योग्य नाही, पण भरपूर त्या ठिकाणी कामं आपण केली. रस्त्यांची कामं मी सांगितल्याप्रमाणे आल्या आल्या मी त्या ठिकाणी हातामध्ये घेऊ. आणि हे जे संकुल आमच्याकडं सरकार पालिकेमध्ये कोणी नगरसेवक नसल्यामुळे थोडीशी गती कमी झाली होती. आल्या आल्या जेव्हा आमची बॉडी सत्तेवरती येईल, या जे काय आपलं रमाई आवास जे बिल्डिंगचं काम आहे त्याला देखील 209 घरकुलं मंजूर आहेत, त्याची तातडीनं कार्यवाही आपली बॉडी त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये आल्यावरती केली जाईल, एवढंच या निमित्तानं सांगतो.